आज आपण कांदापातीची अगदी चटपटीत रेसिपी बघणार आहोत. हिवाळ्यात कांद्याची पात खाणे शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. याचे सेवन केल्याने शरीरात अँटीबॅक्टेरियल गुण तयार होतात, यामुळे आपल्या आजारांपासून संरक्षण होते. तसेच कांदापातीमध्ये अँटीऑक्सिडंट, व्हिटॅमिन सी असल्यामुळे शरीरातील कोलेस्ट्रॉल व शुगरचे प्रमाण कमी होण्यास मदत होते. म्हणून कांदापातीचा समावेश आपल्या आहारामध्ये जरूर करा. यामध्ये सल्फर असते, यामुळे ब्लड प्रेशर मेंटेन राहण्यास मदत होते. तसेच यात क्रोमियम हा घटक असल्याने डायबिटीज असणाऱ्यांनी कांद्याची पात नेहमी खायलाच हवी. नमस्कार, मी अश्विनी, आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. अशी ही बहुगुणी कांद्याची पात याची आपण आज रेसिपी करणार आहोत. ती अगदी चटपटीत असणार आहे. तर आज आपण काय बनवणार आहोत, तर कांद्याच्या पातीची भजी बनवणार आहोत. अगदी मस्त होते, बाहेरून क्रिस्पी आणि आतून अगदी मुलायम. बघा तुम्ही भजी किती मस्त झालेली आहे. चला तर मग मस्त अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. पण हो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला आता रेसिपी सुरू करूया. इथे बघा, भरपूर अशी कांद्याची पात मी बारीक कट करून घेतलेली आहे. ही कांद्याची पात आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. मी आधी कांद्याची पात स्वच्छ धुवून घेतली, नंतर ती बारीक चिरून घेतलेली आहे. एक गड्डी घेतलेली आहे कांदा पातीची, त्यातली थोडीशी भजी मी अशी बनवणार आहे आणि थोडी वेगळी रेसिपी बनवणार आहे, त्यासाठी थोडी कांद्याची पात वेगळी ठेवलेली आहे. आता आपण याच्यामध्ये बाकीचं साहित्य टाकूया. यामध्ये मी आता 1.5 वाटी बेसन पीठ टाकून घेणार आहे. बेसन पीठ टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा मिरची पावडरही टाकलेली आहे. आता 1 चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवाही टाकून घेऊया. आता अगदी मस्त चवीसाठी याच्यामध्ये मी ठेचा टाकणार आहे. आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याचा ठेचा तयार केला होता, तो 1 चमचा टाकलेला आहे. आता हळदही टाकलेली आहे कलरसाठी आणि आपण आता हे छान मिक्स करूया. आधी कोरडंच मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि सैलसर असं बॅटर आपल्याला करून घ्यायचं आहे. कांदा भजी, बटाटा भजी, कोबीची भजी तुम्ही नेहमी खाल्लीच असेल, पण या पद्धतीने तुम्ही कांदा पातीची भजी करून बघा, अतिशय चविष्ट होतात, खूप कुरकुरीतही होतात, खायला अगदी मस्त लागतात आणि खूप पौष्टिकही आहे. हिवाळ्यामध्ये कांद्याची पात भरपूर येते बाजारामध्ये आणि खूप चवदारही असते. इतर वेळीसुद्धा कांद्याची पात मिळते, पण हिवाळ्यात जी कांद्याची पात मिळते ना ती अगदी मस्त कोवळी असते आणि खूप चवदार लागते खायला. म्हणून हिवाळ्यात कांद्याची पात जरूर खा. आणि बरीचशी मुलं आहे ना कांद्याची पात खात नाही, त्याची भाजीसुद्धा खात नाही किंवा ती कच्चीसुद्धा खात नाही. मग काय करायचं, त्यांना अशी चटपटीत भजी करून द्यायची. म्हणजे यामुळे काय होतं, कांदा पातही खाल्ली जाते आणि त्यांना तोंडाला चवही येते. त्यामुळे आज आपण कांदा पातीची भजी कशी करायची हे बघणार आहोत. आता तुम्ही बघू शकता सैलसर असं पीठ मी मळून घेतलेलं आहे भजीचं. आता 5 ते 10 मिनिटे आपण हे पीठ भिजू देऊया आणि 10 मिनिटानंतर याची भजी करायला घेऊया.
10 मिनिटे झालेली आहेत. आता आपण याच्यामध्ये खाण्याचा सोडा टाकूया हाफ टीस्पून. हा छानसा मिक्स करूया आणि याची भजी करायला घेऊया. तेल कढईमध्ये गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं असेल. आता त्यामध्ये आपण ही भजी सोडूया. कुठलीही भजी करताना तेल अगदी छान गरम करून घ्यायचे आणि नंतरच हे बॅटर त्याच्यामध्ये सोडायचे, तरच भजी अगदी मस्त कुरकुरीत अशी तळली जातात. तुम्ही जर तेल न तापता त्याच्यामध्ये ही भजी सोडली ना तर ही भजी तेलकटही होतात आणि तेलही खूप पितात. त्यामुळे तेल चांगलं गरम झाल्यानंतरच ही भजी सोडायची आणि नंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवून अगदी खरपूस अशी ही भजी तळून घ्यायची. आणि तुम्ही बघू शकता भजी किती छान फुलली आहेत. आपण अगदी लहान साईजची भजी टाकली होती आणि ती अगदी छान अशी फुलली आहेत. आतून अगदी सॉफ्ट होतात आणि बाहेरून अगदी कुरकुरीत होतात ही भजी. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून मस्त अशी तळून घ्यायची, म्हणजे मस्त कुरकुरीत भजी तयार होतात. आता ही भजी तळून झालेली आहे, आता काढून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता कलरही किती सुंदर आलेला आहे आणि दिसतानाच दिसतायत भजी किती कुरकुरीत झालेली आहेत. आता अशाच पद्धतीनं आपण बाकीच्याही सर्व भजी तळून घेऊया. तर बघितले ना तुम्ही कांदा पातीची भजी ही किती झटपट झालेली आहे आणि अगदी मस्त चविष्ट होतात ही भजी. तुम्ही नक्की या पद्धतीनं बनवा. आपण दुसरं काहीही साहित्य याच्यामध्ये टाकलेलं नाही आहे, फक्त आणि फक्त कांदा पातीची भजी बनवलेली आहे आणि खरंच सांगते खूप चवदार लागतात ही भजी. तुम्ही नक्की बनवा आणि मला कमेंट करून सांगा तुम्ही बनवलेली ही भजी कशी झाली आहे ती. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हाला जर आजची ही कांदा पातीची भजी आवडली असतील तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता भजी अगदी मस्त झालेली आहेत आणि अशाच पद्धतीनं मी कांदा पातीची दुसऱ्याही प्रकारची भजी बनवली होती, तुम्ही ताटात बघतच आहात. याची रेसिपी मी शेअर केलेली आहे आपल्या चॅनलवरती, तुम्ही नक्की जाऊन बघा. ती सुद्धा भजी अगदी मस्त चवदार होतात, तुम्ही नक्की बनवा. पुन्हा भेटूया मस्त रेसिपीबरोबर. धन्यवाद.